कोलकाता मेडिकल कॉलेजवर तोडफोडीची सुनावणी. हायकोर्टात म्हणाले, पोलीसच स्वतःचे संरक्षण करू शकत नाही, डॉक्टरांनी निर्भयपणे काम कसे करावे? मोदी म्हणाले, विनेश आमचा अभिमान. ऑलिम्पिक खेळाडूंना भेटले, म्हणाले, कुस्तीच्या अंतिम फेरीत पोहोचणारी ती पहिली महिला. जम्मू काश्मीरच्या निवडणूक तारखा आज जाहीर होणार. इलेक्शन कमिशनची दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद. महाराष्ट्र, हरियाणा, झारखंडचीही उत्सुकता. तामिळनाडूमध्ये ट्रेनी डॉक्टरचा विनयभंग करण्याचा प्रयत्न. मेडिकल कॉलेजमध्ये तरुणाने पॅन्ट काढली. पीडिताने वसतिगृहात धाव घेत स्वतःचे प्राण वाचवले. कोलकाता रेप मर्डर केस, सीबीआयची पीडितेच्या पालकांशी चर्चा. पाच डॉक्टरांसह नऊ जणांची चौकशी. अग्निक्षेपणशास्त्राचे जनक आर एन अगरवाल यांचे निधन. अग्निमॅन नावाने प्रसिद्ध होते. लांब पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची महत्त्वाची भूमिका बजावली. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दोघांचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी. वाशिम जिल्ह्यातील मणोजा शिलू बाजार जवळील घटना. वंचित बहुजन आघाडीला विधानसभेसाठी गॅस सिलेंडर चिन्ह, निवडणूक आयोगाची नवीन घोषणा. मतिमंद मुलाचा दोन दिवसात शोध, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने केले बिबवेवाडी पोलिसांचे कौतुक. महायुतीमध्ये फक्त दाबादाबी सुरू. लाडकी बहीणही कॉपी पेस्ट योजना, पवारांची टीका. योजना पुढे नेण्याचे संकेत, विखेंचा पलटवार. बारामतीने अजित पवारांना पिळून काढले, त्यांचा रस निघाला, संजय राऊत यांची जहाल टीका. महंत रामगिरींचे धर्माविषयी वादग्रस्त विधान, वैजापूरमध्ये जमावाची घोषणाबाजी, टायर जाळून केला निषेध. एकोणावीस ऑगस्टपर्यंत जमावबंदी लागू. ठाकरे गटाकडून बाळासाहेबांच्या हिंदुत्वाला तिलांजली, वक्फ बोर्डाबाबत भूमिका अनाकलनीय, प्रकाश महाजन यांचा हल्लाबोल. संजय राऊत यांना खऱ्या खोट्याचे भान राहिले नाही, ते प्रकाश आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी तोल गेल्याप्रमाणे बरळतात, रेखा ठाकूर. महाराष्ट्र विकायला कमी करणार नाहीत, लाडकी बहिणीच्या प्रसिद्धीसाठी एकशे नव्याण्णव कोटींच्या खर्चावरून विजय वडेट्टीवार यांचा हल्लाबोल.
मोदी सत्तेवर आले हा एक अपघात. पंतप्रधानांचे भाषण कसे नसावे हे नरेंद्र मोदींनी दाखवले, ठाकरे गटाचा हल्लाबोल. चिंचवडमधून नाना काटेंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार. पार्थ पवार महायुतीविरोधात वक्तव्य करणे टाळावे, भाजप आमदार अमित गोरखे. मोठ्या ताई, तुम्ही आयुष्यभर बोटं मोडत बसा, चित्रा वाघ यांचा खासदार सुप्रिया सुळे यांना खोचक टोला. सिसोदियांनी सीएम केजरीवाल यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. म्हणाले, ते हुकुमशाही विरोधात सर्वांना कठीण लढाई लढत आहेत. संध्याकाळी पायी मोर्चा काढणार. काँग्रेस व शरद पवारांनी सीएम पदाचा चेहरा द्यावा, मी स्वतःच येथे पाठिंबा देतो, उद्धव ठाकरेंची मोठी घोषणा. म्हणाले, मविआमध्ये मतभेद नाहीत. राज्यात सत्ता बदलण्याशिवाय पर्याय नाही, mumbai च्या मेळाव्यातून sharad pawar यांची गर्जना. विधानसभेची तुतारी फुंकली, पीएम मोदींवरही टीकास्त्र. दादा, राष्ट्रवादीमध्ये परत या, अजित पवारांचे भाषण सुरू असताना तरुणाने बॅनर दाखवले. उद्धव ठाकरेंनी mumbai तून फुंकलं विधानसभेचं रणशिंग, मुख्यमंत्री पदाच्या चर्चांची हवाच काढली. हप्ते गोळा करायचे आणि दिल्ली चरणी व्हायचे, संजय राऊत यांचा मुख्यमंत्र्यांवर पलटवार, सगळा इतिहासच काढला. नंदुरबार जिल्ह्यातील चारही तालुके कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जिल्हा बंद. प्रवासात हरवले पस्तीस तोळ्यांचे सोने दागिने, सीसीटीव्ही तपासात शोध लावला, ओशिवरा पोलीस पथकाने केले परत. आमदार रवी राणा वादाच्या भोवऱ्यात, मनपा कर्मचाऱ्याला सफाईसाठी नाल्यात उतरवलं, भाजप आक्रमक. रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून नशामुक्त महाराष्ट्र करा, शेकडो पत्र पाठवून महिलांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. नारायण राणेंना उच्च न्यायालयाकडून समन्स, खासदारकीला आव्हान दिल्यानंतर कोर्टात हजर राहण्याचेही दिले होते आदेश. विनापरवानगी रस्ता खोदाई पडली महागात, बांधकाम व्यावसायिकाला सात कोटींचा दंड. भंगार दुकानात जाऊन मजुरांच्या मालावर डल्ला, दोघेही सराईत चोरटे पोलिसांच्या ताब्यात.
राज्यात आजपासून पुन्हा पाऊस, मराठा विदर्भातील जिल्ह्यांना कोसळणार, हवामान खात्याचा अलर्ट. दहावीच्या मुलाचा प्रताप, विद्यार्थिनीचे मॉर्फ फोटो व्हायरल केले, पुण्यातील खळबळजनक घटना. मनोज जरांगेंचे मिशन विधानसभा, पुण्यातील सर्वच मतदारसंघाचा अहवाल मागवला, कोणाला मिळणार तिकीट? पुण्यात दहा हजारांची लाच घेताना वकील महिलेला रंगेहात पकडलं, वानवडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या सरकारवर हिंदू जनजागृती समितीची नाराजी, देवस्थान जमिनीच्या निर्णयावर टीका. धारावीतील पाच इमारतींचं हस्तांतर अडचणी, डीआरएफ कडून सहाशे बेचाळीस कोटी मिळण्याची हमी द्यावी, म्हाडाची भूमिका. प्राचीन लेण्यांविषयी महापालिका बेपर्वा, संवर्धनाबाबत निष्क्रियतेवर न्यायालयाची नाराजी. दीड कोटी रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट, मुख्यमंत्री eknath shinde यांची योजना. निवासी डॉक्टरांच्या प्रश्नांबाबत गृहमंत्री, आरोग्यमंत्र्यांशी संवाद, मुख्यमंत्र्यांकडून गार्डच्या प्रतिनिधींना आश्वासन.